नमस्कार मित्रांनो, Reveal History मध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण अशा मावळ्याबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचं नाव इतिहासाच्या पानात कुठेतरी हरवून गेलं आहे, त्याच्या शौर्याची इतिहासाने फार कमी दखल घेतली. पण त्याआधी आपल्या सर्वांसाठी एक छोटीशी सूचना आहे. आजपासून या चॅनलवर मी फक्त हिस्टॉरिकल कंटेंट टाकेल आणि मायथॉलॉजीशी रिलेटेड कंटेंट माझ्या Reveal मायथॉलॉजी या नवीन चॅनलवर टाकेल. यामध्ये तुम्हाला भारतीय पौराणिक कथा आहे, त्यामागील विज्ञान आणि तत्त्वज्ञान काय आहे हे सांगेल. आत्ताच सेवन सिक्रेट्स ऑफ शिवा, शिवाची सात रहस्य ही सिरीज मी सुरू केली आहे. त्यापैकी शिवाच्या पहिल्या रहस्यावरील व्हिडिओ टाकला गेला आहे. जर आपल्याला आवड असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आपण व्हिडिओ बघू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर चला पुढे जाऊया, जाणून घेऊया त्या मावळ्याची शौर्यगाथा काय आहे. मोगलांनी स्वराज्यावर प्रलयासारखी फौज सोडली. महाराज यावेळी शिवापट्टणास म्हणजेच खेड शिवापुरास आले होते. तेथून ते लोहगडाच्या तसेच रोहितगडाच्या आसपासचे किल्ले पाहावयास जाणार होते. दिलेर व बहादूर या दोघं खानांनी मिर्झा राजांच्या स्वारीपेक्षाही बडजोड मोहीम थाटली होती. महाराजांना खबरा आल्या. त्यांनी ताबडतोब मोरोपंत पेशवे व सरनोबत प्रतापराव गुजर या दोघांनाही फौजेसह प्रथम साल्हेरवर जाण्याची आज्ञा केली. महाराजांनी कोकणात असलेल्या मोरोपंतांना आज्ञा पाठवली की टाकोटाक वरघाटी येऊन प्रतापरावास मिळा व साल्हेरवर चालून जा. त्याचप्रमाणे त्यांनी प्रतापरावासही पत्राने आज्ञा पाठवली. प्रतापरावाने पापणीच्या त्वरेने साल्हेरकडे फौज फेकली. मोरोपंतही गतीने कोकणातून घाटवर चढून आले. पंत आणि राव एकत्र झाले आणि मराठी फौजेचा लोंढा साल्हेरच्या रोखाने निघाला. साल्हेरला मोगलांची फौज अफाट होती, म्हणजे जवळजवळ साठ हजार तरी असावी. तिने गडाला विळखा घातलेला होता. मराठी फौजही मोठी होती, अंदाजे चाळीस हजार. आणि दिलेर खान रवळा गडावर चाल करून गेला होता. मोरोपंतांना ही खबर कळताच त्यांनी दिलेरला हुसकावून लावण्यासाठी बारा हजार मावळ्यांची फौज रवळा गडाकडे पाठवली. मराठ्यांच्या तलवारीचे पाणी खानाने पूर्वी पुरंदरावर चाकलेच होते. मुरारबाजीला विसरणे त्याच्याकडून अशक्य होते. दुर्दैवाने इथेही तितकेच तिखट मराठे त्याला भेटले. रवाळगडाचा किल्लेदार खानाला हार गेला नाही, तो खानाशी कडाक्याने भांडला. एवढ्यात मोरोपंतांनी पाठवलेली बारा हजार मावळ्यांनी टोळ्या करून खानावर सतत छापे घालण्यास सुरुवात केली. मधमाशांनी डसावं तसं लचकेतोड मावळ्यांनी सुरू केली. खान हैराण झाला, अगदी घाबरा झाला. त्याने गडाची मिठी सोडली आणि तो मराठ्यांचा उच्छेद करण्यासाठी त्यांच्या मागे लागला. आता ही वाऱ्याची पोरं खानाच्या हाती कशी वरी लागायची? खान कनेरा गडाच्या नजीक आला. कनेरा गडाच्या पायथ्याशी खानाशी अचानक दुसऱ्या एका मुरारबाजीशी गाठ पडली. अवघ्या हजार मावळ्यांनीशी सवाई मुरार गडाखाली उभा होता. त्याचे नाव होते रामाजी पांगेरा. भलताच शूर. प्रतापगडाखाली अफजल खानाच्या फौजेशी निकडेने झुंजणारा अग्निसारखा शूर ramaji pangarik म्हणजे हाच रामाजी पांगेरा असावा.
रामाजीने पाहिले की दिलेर खान अफाट सैन्याच्या पुराखाली आपल्याला बुडवू पाहतोय. रामाजी डरला नाही. तो आपल्या हजार मावळ्यांपुढे येऊन उभा राहिला आणि आवेशाने म्हणाला, जे प्राणपणाला लावायला तयार असेल ते माझ्यासोबत चला. आणि भराभर सातशे मावळे उभे राहिले. खान धुरळा उधळीत आला. रामाजीने युद्धाची आरोळी दिली. मावळे उघडे बोडके झाले. खानाची फौज पठाणांची होती. त्यानेही बेभान होऊन त्याची फौज मावळ्यांवर घातली आणि महाभयंकर युद्धाचा वणवा भडकला. मावळे देहभान विसरले, चिकाटीने भांडू लागले. एक प्रहर घोरंदर युद्ध झाला. मावळ्यांनी बाराशे पठाण कापून काढले. रामाजीने शौर्याची शर्त केली. मोठा हट्टी होता तो, प्राणपणाला लावून लढत होता तो. मावळ्यांनी रक्तस्नान केले. एका एका मावळ्याला वीस वीस तीस तीस जखमा झाल्या होत्या आणि शत्रूंच्या महापुरात असंख्य मावळे मेले होते. अखेर काय झाले तेवढे मात्र इतिहासाला निश्चितपणे माहीत नाही, पण तर्कास जागा आहे की दिलेर माघारी पळाला असावा. मावळ्यांचा हा निदानीचा घोर पराक्रम पाहून दिलेर खान आश्चर्याने थक्क झाला. त्याची अंगुली तोंडात घालून कितीतरी वेळ तो आश्चर्य करीत होता. खानाची हीच अंगुली यापूर्वीही अशीच तोंडात गेली होती पुरंदरगडाच्या पायथ्याशी, जेव्हा त्याने मुरारबाजीचा रौद्र तांडव बघितला होता. जर तुम्हाला तो इतिहास जाणून घ्यायचा असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओची अपडेट मिळत राहतील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.